नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. यूट्यूबच्या पुढच्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आज आपण बघू शकतो की सोयाबीन पीक आपल्या ऊस पिकावरील Humnee अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी काय उपाययोजना करावी. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊ की Humnee अळी हा कीटक आहे. त्या Humnee अळीच्या त्याच्या जीवनचक्रात चार स्टेज असतात. एक अळी, लार्वा, पंख असते आणि पुन्हा प्रौढ कीटक असतो. तर सध्या परिस्थितीमध्ये त्यांचा प्रौढ कीटकाचा प्रादुर्भाव जाणवत आहे. आता तुम्ही बघू शकतात, व्हिडिओमध्ये बघू शकतात. सर वरी दाखवा, ही आपल्या लिंबाचं झाड आहे. तर रात्री पहिला पाऊस वगैरे झाला किंवा जूनचा पहिला महिना, जूनच्या महिन्यामध्ये मादी कीटक आणि नर कीटक ह्या संध्याकाळी 6, 6:30 ते संध्याकाळी 8, 8:30 पर्यंत आंब्याचं झाड, आपलं चिंचाचं झाड, आपल्या चिंचाचं झाड, पुन्हा बोरीचं झाड, बाबळीचं झाड आणि लिंबाचं झाड यांच्या तुम्ही जर ऑब्झर्वेशन केले तर त्यांच्या पानावर तुम्हाला संध्याकाळी 6 ते 7, 7 ते 8 किंवा 6 ते 9च्या या कालावधीमध्ये तुम्हाला ते दिसतात, ते पाने खाताना दिसतात. तर महत्त्वाचा उद्देश काय होतो, ह्या काळामध्ये जर ते आपण एक योग्य प्रकारे प्रकाश सापळे लावले तर काय होतं, ते पानं खाऊन झाल्यानंतर त्या अळ्या पुन्हा त्या निशाचर असतात, ते रात्रीच खातात आणि दिवसा आपल्या जमिनीमध्ये हे करतात, जमिनीमध्ये वास करतात. तर जर त्याच्यापासून एक अळी कमीत कमी 150 ते 200, एक भुंगा एक 150 ते 200 त्या नर आणि मादी कीटकाचं मिलन झालं तर 150 ते 200 अंडे देते. ह्या जर भविष्यातली प्रादुर्भाव रोखायचा असेल तर आपल्याला प्रकाश सापळा योजना करावी लागते. पहिल्यांदा प्रकाश सापळा योजना घेण्यासाठी आपल्याला एक गमेला घ्यायचे, एक जमिनीचं आपण खड्डा पण करू शकतो 2 बाय 3, 3 बाय 3, 1 मीटर 1 फुटा खोलाचा. पण सध्या आता सध्या परिस्थितीला जागून आपण गमेला घेतलेला आहे. एक बल्बाची सोय करायची. शक्यतो जागा निवड ही चिंचाचं असू द्या, लिंबाचं असू द्या, ह्या ज्या झाडापाशीच करायची, जेणेकरून काय होतं कीटक त्या झाडाजवळच असतात, म्हणजे त्यांचं खाणं झालं की ते प्रकाशाकडे आकर्षले जातात. प्रकाशाकडे आकर्षले झाल्यामुळे ते असे बघू शकता, असं असं फिरतात, फिरून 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 ते काय होतात, त्यांच्यामध्ये गुंगी येते किंवा त्यांच्यामध्ये शक्ती संपते आणि ते त्याच्यामध्ये पडतात. तर आपण पाणी वगैरे घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, टबमध्ये लाईटीची सोय केलेली आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही पिवळा बल्ब लावला 200 वॅटचा, 150 वॅटचा किंवा 100 वॅटचा तर त्याच्यापेक्षा फायद्याचं आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, ह्या पाण्यात पडून उपयोग नाही, त्या पाण्यात पडून त्यांना मरण्यासाठी तुम्हाला त्या ह्याच्या पाण्यामध्ये एक तर रॉकेल टाकायचं, डिझेल टाकायचं किंवा ऑइल टाकायचं, म्हणजे ज्यांची त्यांची इथून गॅस तयार व्हावून त्यांची श्वसनक्रिया थांबवावी. तर आपण एक कीटकनाशक घेतलेलं आहे. कीटकनाशक घेताना सावधान ते बळकायचे, शक्यतो त्याला स्वतःच्या हाताचा स्पर्श होऊ द्यायचा नाही, शक्यतो ग्लोव्ज घालायचे. ग्लोव्ज घालणे झाले नाही तर वापर झाल्यानंतर त्याचा साबणाने हात धुवायचा. तर आपण बघू शकतात कीटकनाशक आहे, या कीटकनाशकचा वापर जर केला समजा तर एक ह्याच्यासाठी एक टोपण 50 ml किंवा असं कीटकनाशक घ्यायचं आहे, व्यवस्थित टाकायचं आहे. कीटकनाशक टाकल्यानंतर ती बाटली जर बाजूला केली, त्याच्यानंतर आपण एक स्वतःच्या हाताने वगैरे त्याला हे करायचं नाही, डावळायचं नाही. एक काडी वगैरे घ्यायची किंवा काहीतरी दुसरं घेऊन त्याला व्यवस्थित असं स्टरिलाइज करायचं, म्हणजे फिरून घ्यायचं, हाताचा स्पर्श येऊ द्यायचा नाही. हे आपलं एक द्रावण योग्य प्रकारे तयार होते. आता अशा प्रकारे द्रावण तयार होते, बाकीला बाजूला टाकून द्यायचं आहे. हा प्रकाश सापळा कमी खर्चात Humnee अळीचं नियंत्रण होण्यासाठी गरजेचं आहे. Humnee अळीचा प्रादुर्भाव असा म्हणजे जर आपण Humnee अळीच्या प्रौढ अळ्यापासून वाचवलं नाही, त्यांचं जर मिलन झालं, त्याच्यातून जाळ्या तयार झाल्या तर ऊस आपण हे बघू शकता, ऊस पण आहे. ऊसामध्ये ह्याचा जास्त प्रादुर्भाव जातो. ज्या जमिनीमध्ये ओलावा जास्त आहे आणि खताची मात्रा जास्त आहे किंवा त्याच्यामध्ये खत वगैरे असेल, ओलावा असेल तर त्या ठिकाणी Humnee अळीचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो. ही अळी आपल्याला दिसत नाही, ही अळी असते जमिनीमध्ये. जमिनीमध्ये अळी असल्यामुळे ती त्याच्या ऊसाच्या मुळ्या पोखरते. मुळ्या पोखरल्यामुळे ऊसाचा हळूहळू हळूहळू मुळ्या खालून अन्नद्रव्य भेटलं नाही तर ऊस पूर्णपणे नुकसानीत जातो, म्हणजे वाळून जातो. हे आपल्याला आता जाणवत नाही. ऊसाचा जोपर्यंत वाळतो ऊस त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा जाणीव होते, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. मग नंतर भविष्यामध्ये जास्त खर्चिक उपाय करण्यापेक्षा ज्यांच्या शेतामध्ये ऊस आहे, आसपास ज्या ऊस आहे त्यांनी शक्यतो या प्रकाश सापळ्याचा वापर करावा. शक्यतो गावामध्ये जास्त ऊसाचं क्षेत्र जास्त असतं तर कलेक्टिव्ह म्हणजे सामूहिक प्रयत्न करावे. म्हणजे इकडचं सगळ्यांनीच एकदा जर केलं, कमीत कमी 100-50 शेतकऱ्यांनी केलं तर Humnee अळीचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये मरून डायरेक्ट जागेवरती मरू शकते, काही तर म्हणजे प्रादुर्भाव जास्त वाढत नाही. आता तुम्ही म्हणताल की बाबा हे असं ठेवायचं, कुणी जनावरांना चाटलं, माणसाने चाटलं, तर तुम्ही असं करू शकता. ह्या आपल्या द्रावणामध्ये वरी बोराटी कुत्र्याने चाटले किंवा काही पुन्हा नुकसान होण्यापेक्षा ह्याच्यावर बोराटी टाकणे, बोरीची बोराटी टाकणे, काठी टाकणे किंवा बाई बाकीचं टाकणे, जेणेकरून कोणाचा स्पर्श कोणी जनावर पाणी पिऊ नये, याचा मूळ उद्देश. आणि महत्वाचं म्हणजे ह्याच्यापेक्षा बाकीचे पण उपाय आहेत, पण सध्या प्रायोगिक तत्वावर सुरुवातीच्या कमी खर्चात होणारा उपाय शेतकरी आपल्या आपल्या शेतामध्ये व्यवस्थित या प्रकाश सापळ्याचा वापर करून ह्याचा बघू शकतो. सध्या बघू शकतो आपण द्रावण वगैरे व्यवस्थित झालेलं. द्रावणामध्ये केमिकल टाकल्यामुळे रॉकेल टाका, डिझेल टाका, कुठलं पण जरी टाकलं त्यातून गॅस तयार झाला तर असू शकतो. तुम्ही बघू शकता तत्काळ आता झालं तर एक माशी पण मरून पडलेली आहे. म्हणजे आता आपण व्हिडिओ शूट करताना सुद्धा त्याचा प्रादुर्भाव जाणवत आहे. बाकीचे कीटक असतील ते येऊन पडून मरून जातात. आणि ह्याचा उद्यापर्यंत, आणि शक्यतो बल्ब काय करायचा, बल्ब संध्याकाळी 6 ते 9 चालू ठेवायचा. ज्या काळात अळीचा प्रादुर्भाव जास्त असतो किंवा ते भुंगा मिळण्यासाठी झाडावर वगैरे येतो किंवा ते त्यांचं मिलन संपल्यानंतर त्यांचं पानं वगैरे खाऊन झाल्यानंतर प्रकाशाकडे आकर्षित होऊन ते आपल्या लाईटीकडे येतात, प्रकाश सापळ्याकडे, नावच प्रकाश सापळ्यात येतात आणि ते खाऊन आपले ते भुंग म्हणजे गुंगीत होतात फिरून फिरून आणि खाली पडून ते मारतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कृषक बाला देशमुख, आमचे मित्र गणेश केदार सध्या व्हिडिओ रेकॉर्डिंग करीत आहेत, त्यांच्या शेतात आहे, रात्रीची वेळ आहे, त्यांचं अनमोल सहकार्य लाभलं, त्यांच्याबद्दल मी गणेश केदार यांचे मनापासून आभार मानतो. कारण रात्रीचा वेळ आहे, रात्रीची शूटिंग करणं म्हणजे सोपं नाही, तरी त्यांच्या शेतातून ही व्हिडिओचा संपला म्हणजे व्हिडिओचा हे केला. आपण व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये बघू की बाबा ह्याच्या आजच्या ह्याच्यामध्ये हे समजा काय आजच्या आपण द्रावण लावलं किंवा ह्याच्यामध्ये हे केलं तर त्याचा उद्या काय परिणाम होतो. ठीक आहे, सर्वांचे आभार, धन्यवाद. गणेश केदार यांचे पुन्हा आभार आणि धन्यवाद. धन्यवाद.